नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. चंद्रकांत पाटील हे आमचे सगळ्यांचे मित्र आहेत. ते शिवसेना भाजपा युतीचे समर्थक राहिलेत. जी जुनी पिढी एकत्र होती त्यात चंद्रकांत पाटलांसारखे नेते होते. कदाचित भाजपा जे होसे नवेसे आणि गवसे आले त्यांना पंचवीस वर्षातील आमच्या युतीचं महत्त्व कळणार नाही. आता जे आहेत त्यांचा ना भाजपाशी संबंध ना हिंदुत्वाशी संबंध. चंद्रकांत पाटील यांच्या भावना या त्यांच्या पक्षात अनेकांच्या आहेत. आम्ही एकत्र पंचवीस वर्ष उत्तम पद्धतीने काम केले. नरेंद्र मोदी यांच्यासोबतही आम्ही चांगले काम केले. पण दिल्लीत अमित शाह यांच्या उदय साम उदय झाल्यानंतर शिवसेना भाजपात वितुष्ट आलं असं सांगत खासदार Sanjay Raut यांनी शिवसेना भाजपा युती तुटल्या तुटण्याला शाह यांचा यांनाच जबाबदार धरलं आहे. Sanjay Raut म्हणाले की चंद्रकांत पाटील यांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. त्यांच्यासारख्या भावना आमच्या पक्षातील नेत्यांमध्ये असू शकत नाहीत, असू शकतात. आम्ही महाविकास आघाडीत गेलो त्याला कारण म्हणजे भारतीय जनता पार्टीतील काही लोकांचा हट्ट आहे. पंचवीस वर्षाची आमची युती ज्या कारणांसाठी तुटली ती कारणे पहिली पाहिली तर आमची भूमिका योग्य होती. जे आम्ही मागत होतो, जो आमचा हक्क होता तो तुम्ही आमचा पक्ष फोडून एकनाथ शिंदेंना दिला. आमचा पक्ष फोडून मुख्यमंत्री पदाचा दावा आणि हक्क तुम्ही एकनाथ शिंदेंना दिला असं त्यांनी सांगितले. तसेच जेव्हा आम्ही मागणी केली होती तेव्हा अमित शहांनी ती मागणी नाकारली. अमित शहा यांनी ठरवून बाळासाहेबांची शिवसेना फोडायची होती. त्यांचे आर्थिक हितसंबंध या मुंबईत गुंतले होते. आजही एकनाथ शिंदेंचा वापर ते त्यासाठीच करतायत असा आरोप देखील Sanjay Raut यांनी केला. दरम्यान मी या क्षणी युतीबाबत उत्तर देऊ शकत नाही. पुढच्या घडामोडी काय घडणार आहेत याची पूर्ण कल्पना आम्हाला असल्याने आम्ही सध्या वेट अँड वॉच या भूमिकेत आहोत. एकनाथ शिंदे यांचा गट भाजपासोबत किती काळ राहील आणि किती वेळ टिकवला जाईल याबाबत आमच्या याबाबत माझ्या मनात संशयता आहे. एकनाथ शिंदे यांचा गट शिवसेनेप्रमाणे फोडला जाईल, त्यांचा गट विस्कळीत होईल. आज केवळ सत्ता आणि पैसा या जोरावर ते एकत्र आहेत, बाकी त्यांच्याकडे काही नाही असं देखील Sanjay Raut यांनी दावा केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.